नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास म्हणजेच दैदिप्यमान आहे. त्यांच्या पुतळ्याबाबतीतील जे घडलंय ते दुर्दैवी आहे. काम कोणी केलं, कोणाची चूक आहे हे महत्त्वाचं नाही. चूक ती चूक असते, चुकीला माफी नसते, असं देखील Ajit Pawar यांनी म्हटलंय. या प्रकरणाची संपूर्ण चौकशी होईल असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी गुरुवारी केलं. तर महिला अत्याचाराबाबतही सह सरकारांची कडक भूमिका असून अत्याचार करणाऱ्यांना देखील माफी नाही, अशांना कठोर शिक्षा देण्यात येईल, अशी ग्वाही पवार यांनी दिली. बीड येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान यात्रेच्या सभेत पवार बोलत होते आणि Ajit Pawar म्हणाले, आमच्या योजनेची किंमत गरिबांनाच कळली, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्यांना ती कळणार नाही. आम्ही सन्मा आम्ही सामान्याचा विकास करत आहे, पण विरोधक आमची चेष्टा करत आहे, असं देखील Ajit Pawar यांनी म्हटलंय. आम्हाला निवडून द्या म्हणजेच पुढचे पाच वर्षे योजना चालूच ठेवू, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.